सिद्धिविनायक विघ्नेश्वर तू, गिरिजात्मज तू चिंतामणी, बल्लाळेश्वर वरद विनायक मयुरेश्वर महागणपती रे बाप्पा, मयुरेश्वर महागणपती. तुझी ही रूपे आम्ही जाणती, परिवसे तू चराचरी. तुझ्या भक्तीची आस असू दे, कृपा असू दे आम्हावरी रे बापा, कृपा असू दे आम्हावरी. सुख नेहमी तू बरसत जावे, दुःख जणू तू शिंपडावे. तूच आमुचा सुख करता अन तूच आमुचा दुःख हरता रे बापा, तूच आमुचा दुःख हरता. बुद्धी दे आम्हा सद्भावनेची, सत्कार्याची, समर्पणाची. सुविचार ते सदा घोळू दे आमुच्या चंचल मनामधी रे बापा, आमुच्या चंचल मनामधी. भयहर्ता तू सकल जनांचा, इथे राहो सन्मान स्त्रियांचा. सुरक्षित असू दे त्यांचे स्त्रीत्व, आदर वाटू दे परस्परांचा, आदर वाटू दे परस्परांचा. निसर्गाचे ते चक्र सुधारू दे, पिके डोलू दे आनंदाने. बळीराजा तो सुखी होऊ दे, दुष्काळाचे विघ्न पळू दे रे बापा, दुष्काळाचे विघ्न पळू दे. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.